करे, सबका सब सन्मान करे. चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती. खरं तर ही जागा जी आहे ही जागा सेवेची जागा आहे, प्रेरणेची जागा आहे, त्यागाची जागा आहे, समूहाची जागा आहे आणि ही खरं तर ऊर्जा देणारी जागा आहे. या जागेतून आता आपण घरी जाताना आपण एक ऊर्जा घेऊन गेलं पाहिजे, त्याग घेऊन गेलं पाहिजे, समर्पणाची वृत्ती घेऊन गेलं पाहिजे. आणि या ठिकाणी समोर आता आपलं जे अन्न पुरवलं जातंय बघा, ते अन्न पुरवली जाणारी बिल्डिंग जी आहे तर तिला थोडीशी ती म्हातारी झाली म्हणलं तर हरकत नाही, तर तिला आपल्याला आता परत परत एकदा तरुण करायचं आहे. तर तरुण करायचं म्हणजे काय करायचं, तर नवनिर्माण करायचं आहे. तर मला असं वाटतं सगळ्यांनी त्याच्यात हातभार लावणं फार गरजेचं आहे. माझ्या कडून पण मी निश्चितपणे हातभार लावणार आहे बरं का, कारण आपल्याला आता नवीन जोमानं खरं तर हे कार्य जे काय वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं दादांचं कार्य ते घरा गावागावात घराघरात पोहोचण्याची आज वेळ आलेली आहे. घराघरात गावागावामध्ये तंटे भांडणं आहेत, आपल्याला माहिती आहे. साधू साधूमध्ये पण काय आता महाराजांनीच लिहून ठेवलेलं आहे, नेत्या नेत्यामध्ये पण मी काय जास्त बोलत नाही, महाराजांनी स्पष्ट लिहून ठेवलेलं आहे, सब साधुओं का कर दे मिलन, सब नेताओं का कर दे मिलन, सब दे मेरे दिल की दूर होगी जलन. महाराजांनी ते सगळं लिहून ठेवलेलं आहे आणि ते आता खरं तर वस्तुस्थितीला धरून आहे. म्हणून मी या सगळ्या सेवेकऱ्यांना, सगळ्या या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या सेवेमध्ये भाग घेतलेला आहे, सेवा करतायत आणि पुढे पण भविष्यात सेवा करतील, त्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. खरं तर मला पण थोडीशी सेवा करायची संधी मिळाली. आम्ही थोडं ध्यान आणि प्रार्थनेचे एका पाच एक हजार पुस्तकं सेवकराम भाऊंकडे देण्यात आलेले आहेत. आपल्याला पण ते उपलब्ध झाले असते नसेल ते आपण ते घ्या आणि गावोगावी आपण सकाळचं ध्यान आणि संध्याकाळची प्रार्थना ती सुरू करा. हे फार महत्वाचं आहे भाऊ, याच्याशिवाय पर्याय नाहीये. आमचे सगळे खंजीर वादक आपल्याला आता एक वेळेस खंजीर फुटायची वेळ येईल एवढे वाजू वाजू सांगताय बिचारे, पण तुम्ही जर नाही ऐकलं तर मग काय होईल त्याचा उपयोग. तुम्ही ही करमणूक म्हणून नका घ्या, तुम्ही याच्यातून प्रेरणा स्रोत घ्या. खरं तर आज गुलाबराव महाराज पण इथं आहेत, त्यांचे भजन आम्ही युट्यूबवरती ऐकतो आणि युट्यूबवरती ऐकल्यानंतर आम्हाला पण प्रेरणा येते. खरं तर महाराज तुमचे भजन आम्हाला ऐकायचे आहे. खरं तर म्हणजे तुमच्यासारखे त्यागी मंडळी आणि आम्ही भाग्यवान आहोत, तर आम्ही तुमच्या याच्यामध्ये आलेलो आहोत. हे गजानन भाऊनी काल आम्हाला आग्रह केला, पावणे सातला जेवायला, आम्ही उशीर झालो बरं का, माफ करा, पण आम्ही तुमच्या शब्दा खात्री जेवायला आलो. आम्ही जेवून धन्य झालो, शिदोरी पण बरोबर घेऊन चाललो आणि पद्मभूषण अण्णा हजारे साहेबांना तुमची शिदोरी मी पोहोचवतो, त्यांना खाऊ घालतो. धन्यवाद.
जसं शेव करायचं बघा.
बोला, बोलता का?